सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह श्री जटाशंकर मंदिर डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. व्यवस्थापक गावकरी व वारकरी मंडळी, डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
आता आपलं मराठी माणूस असेल तर मला नाही वाटत ते आई म्हणल म्हणून. आपल्याला दुसऱ्याचं खरकट खायची सवय लागते. मम्मी I mummy, म्हातारीच्या तोंडात दात नाही राहिले, पण ती सांगाना नातवाला, बाळा तुझी माहेर आहे ती, तिला आई म्हण, बाई म्हण, काही का ताई म्हण, चालल. पण आपल्याला काय झालंय, I mummy, mummy म्हणजे अय चष्म्यावाले, हा तुम्ही माऊली सुमित भाऊ, आता उद्यापासून एक काम करा, नारदाची गादी खाली घ्या. आमचं कीर्तनच जोपर्यंत सुसंवाद नाही कथावरती राहू द्या. म्हणजे माझी अशी सूचना आहे बरं का, म्हणजे मी दमदाटी करत नाही, पण प्रत्येक महाराजाचा हाच प्रॉब्लेम होणार आहे. बोलत असताना मला वाटायला इकडचे अर्धे झोपलेत, तिकडचे अर्धे वाट बघायला लागलेत, ह्यो कधी इजत होते कळाना. सांगण्याचा मतीचा अर्थ असा आहे, पोरगा आपलं आलं ते आईला आई काही म्हणणार नाही. शिवाजी महाराज आपल्या आईला मम्मी म्हणायचे का मॉम रे मॉम, बोला पटापटा लग्न होती मॉम. आका तुम्ही सांगा काय म्हणायचे? आकाच म्हणतात, आणि तुमचं पोरग तुम्हाला काय म्हणते? अरे मम्मी म्हणजे मेलेल्या मुडद्याला पट्ट्या पुट्ट्या बांधून लिक्विड मधून कोंबून ठेवतात, तिला मम्मी म्हणतात. या मोबाईलवाल्यानं बघितली ना मम्मी वन मम्मी टू, एका मोबाईल मध्ये चार जण तोंड खुपसून जर मोबाईल बघायला लागले तर समजायचं हे गाथान गीता वाचत नाही. काय म्हणालो? आपल्या बापजाद्यानं एक तीळ सात जणात वाटून खाल्ला आणि आपल्या वंशाचे टेंभे, दिवा म्हणलो का, टेंभा जाळायला असतो, जाळा आग लावायला. आपल्या वंशाचा टेंभा एक मोबाईल चौघा जणात वाटून बघायला लागले. बरं, यांना मोबाईल दिला कोणी? तुम्हीच ना. का पाकिस्तानातून लोक आले, आपको हमारी तरफ से मोबाईल लो.
आपणच दिला. अवलाद कोणाची? शाबास, अवलाद आपलीच. बरं, मोबाईल दिला तर दिला, त्याच्यात नेट पॅक सुद्धा दिलं. तुमच्या तरण्यापणी बरेच जण गावात पॅक टाकून फिरायचे, बारा तास झाले की उतरायची. अरे पण ह्यो नेट पॅक चौऱ्याऐंशी दिवस उतरानाच. कुत्री येऊन पोराची मान चाटून गेली. मोबाईल मध्ये गेम खेळणाऱ्या पोराला मागून कुत्री आली आणि चाटून गेली. याला वाटलं त्या मोबाईल मधली येऊनच चाटून गेली का काय. अरे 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 अरे, झोपतं घरात आणि उठतं गटारीत, लोळत लोळत तिथपर्यंत येतेत बजरंग बली. सांगा ना, आमची परंपरा अशी आहे की ज्या कुशीवर झोपावं त्याच कुशीवर उठावं. याला कुसच कळाना. पालथं झोपतोय, वरतोंड करून झोपतोय, गाणे लावल, मोबाईल बघल, आणि जसं कोंबडं आरवण्याची वेळ येईल तशी साहेब. आणि मग लोकांना सांगताना म्हणतात आम्ही सूर्यवंशी आहोत. हो, शिवाजी महाराज सुद्धा सूर्यवंशी होते. त्यांचं माहेर म्हणजे मामाचं गाव यदुवंशी होतो आणि तुम्ही सूर्यवंशी. नंतर आपल्याला कळतं हे दहा वाजता उठतेत म्हणून सूर्यवंशी, म्हणजे सूर्याला बघून उठतात. यांच्या मायबापाची बी पाठ थोपा. <laughs> आमच्या बाब्याला ना लवकर उठायची सवय नाही, त्याच्या नरड्यावर पाय देना. तुमचं गाव बरं आहे, कमीत कमी या साईडनी सगळे तरणे बांड आले. नाही, आयोजकच तरणा म्हणल्यावर होऊ शकतं तसं. बघू तरी किती पावर येते. लक्षात ठेवा, ही पावर जबरदस्त आहे. हरिनाम सप्त्याची पावर जबरदस्त आहे. आठ दिवस गावामध्ये अवलोकन करा, एक सुद्धा भांडण होणार नाही. हरिनाम सप्त्याची ताकद काय? अरे गावामध्ये हरिनाम सप्त्याची पंगत जर कोणी दिली आणि मागल्या दहा वर्षापासून जर माणूस बोलत नसेल, देवाचं अन्न खायला जायला पाहिजे. ही हरिनाम सप्त्याची ताकद आहे. नाही आला टाळ वाजवता. इथं काय शंभर टक्केच तमाशा आहे असं नाही. जग बिघडलेलं असतं, जग बिघडलेलं असतं. त्याच डब्याचा आवाज येतो ज्या डब्यामध्ये काहीच नाहीये. पण भरलेला डब्बा कधी आवाज देत नसतो. आयुष्यात भरलेला डब्बा व्हायला शिका, म्हणजे देव आपोआप तुमच्या जवळ आल्याशिवाय राहणार नाही. सांगा ना, आमच्या नाथरायानं देव बघावा कशात? शिखंड्यामध्ये बघावा, तहानेल्या त्या गाढवामध्ये बघावा, नामदेवरायानं कुत्र्यामध्ये बघावा.
अरे गोरोबा काकांनी देव बघावा आपल्या कर्मामध्ये, सावतोबांनी देव बघावा आपल्या कर्मामध्ये, चोखा मेळ्यानं देव बघावा आपल्या कर्मामध्ये. कर्म सोडू नका, देव तुमच्या पाठीशी असल्याशिवाय राहणार नाही. देरे हरिण पलंगावरी जे म्हणतात त्यांच्या वाट्याला दहावा आणि तेरावाच, आणि दहावा तेरावा झाला जो बंगला दुसऱ्याचे मुंडके दाबून बांधला, ते लेकाची सूनच म्हणणार तुमचा बाप खाली घ्या, अहो तुमचा बाप खाली घ्या. लेकरं बाळ घाबरायला लागले. म्हणजे वावळ महाराज जिथं पुरला तिथं लोक राम राम म्हणायला लागले. पण जिथं शिवाजी महाराजाची समाधी आहे त्या रायगडावर लोक दमछाक होऊन दर्शनाला जातात. हा कर्मातला फरक आहे. करणी ऐसे करिए की नर का नारायण बन जाए. जब तू आया जगत में, जब तू आया जगत में, लोग हसे हम रोए. पोरग जन्माला आलं म्हणून सगळे हसत होते आणि पोरग रडत होत. जब हम आए इस जगत में हम रोए जग हसे, कहत कबीरा करणी ऐसे करिए कि जब सिधारो परलोक में हम हसे जग रोए. याच्यासाठी तुम्ही किती गुंठा कमवून घेतलाय, किती बंगले बांधले, किती एकर शेती घेतली, किती ट्रॅक्टर आहेत, किती तुमच्याकडे वाहन आहेत, किती तोळे सोनं आहे, याला काहीच महत्व नाहीये. पण माणूस गेला, धर्मानं वेगळ्या जातीमध्ये जन्माला आलेला माणूस वारकरी होता, माणसानं देह ठेवला आणि ज्याला ओळख नव्हती असा माणूस सुद्धा रडू लागला. याला म्हणायचं कर्माचं फळ. नसेल तुमचा स्वर्गावर विश्वास नका ठेवू, पण जर देव या जगामध्ये नसता तर ज्यांचे दोन नंबरचे धंदे आहेत त्याच्याकडे पैसा आहे पण सुख नाहीये, आणि सुख पैशानं कधीच संतपण मिळत नाही हाटी, बाजारात मिळत नाही, वनात मिळत नाही. तुकोबाराय सांगतात हे संत पण मिळतं कुठं, निष्ठेनं मिळतं. म्हणून ज्या माणसाची गावावर निष्ठा आहे अशी माणसं संत असतात. म्हणून मला सांगायचंय, अरे जर आपल्या मुलानं आपल्याला म्हातारपणी देव मानावं असं जर वाटत असेल तर आपल्या पोराला अगोदर आपली संस्कृती शिकवावं. आपल्या घरामध्ये सगळं वातावरण मराठी माणसाचं, पोरग आईला म्हणतंय मम्मी. एक पोरग गेलं पळत पळत आईला सांगलं, आई कॅमल, आई कॅमल, आई कॅमल. तिनं फडकन वरली तोंडात, मेल्या शिवी देतो इंग्लिश मधून. नंतर शेजारी म्हणले, अहो बाहेर उंट आलाय, ते सांगतंय कॅमल आलं. अगं बाई मला कळलंच नाही. अरे मग जी भाषा तुम्हाला कळत नाही, लक्षात ठेवा, तुमचं हे इंग्रजीतलं शिक्षण वाघिणीचं दूध जरी असलं तरी लहानपणी बाळाला वाघिणीचं दूध पचत नसतं, त्याला आईचंच दूध लागतं. म्हणून ज्याचं मातृभाषेवर प्रेम आहे, ज्ञानोबा माऊलीनं आठशे नऊशे वर्षापूर्वी आपल्या मराठीचं गोड कौतुक करावं. आहेत का गाणे? मला गाणं येतं का? जाणी जाणी यस पापा, इकडं खाली तर तिकडं इटिंग शुगर नो, त्याच्या बापाला शुगर झाली. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा अन पाऊस आला मोठा. ये ग ये ग सरी माझे मडके भरी, सर आली धावून आणि मडके गेले वाहून. सांगा ना, असे संस्कार तुमच्या मुलाचे राहिलेत का? अरे मग का दहावीच्या पोरानं बापानं आपल्याला सायकल घेतली नाही म्हणून गोळ्या घालाव्यात? आमच्या पुण्यामध्ये आला तर कोरेगाव नाव पार्क नावाचा एक श्रीमंत एरिया आहे. दोन वर्षानंतर आजूबाजूच्या लोकांना कळालं, बाप दोन वर्षापासून आतमध्ये कैद आहे. फक्त खिडकी उघडते, टिफिन आत जातो आणि आतला टिफिन बाहेर येतो. जेव्हा म्हाताऱ्यानं दुसऱ्या मजल्याहून खाली उडी मारली तेव्हा कळालं म्हातारा दोन वर्ष आतमध्ये कैद आहे. तीन कोट रुपयाचा एक बंगला आहे, पण त्या बंगल्यामध्ये मायबापाला राहायला जागा नसल. पोरगा अमेरिका ते मुंबईत ते अपडाऊन करतोय. मायबापांनो, काही दिवसापूर्वी पेपरमध्ये बातमी आहे, पोरग सांभाळत नाही म्हणून बापानं पोरावर केस केली. पोरगा युएसए मधून आला, कोर्टामध्ये उभा राहिला. न्यायाधीशानं विचारलं, बाबा रे तुझा पोरगा तर वेळेवर पैसा पाठवतो रे, वेळेवर पैसा पाठवतोय, सगळ्या गरजा पुरवतोय, पण तरीही पोरावर केस का? बापानं धोत्रानं डोळे पुसावेत आणि सांगावं, न्यायाधीश महाराज काय सांगावं, चार वर्षे झाले पोराचा चेहरा दिसलाच नाही. चार वर्षातले कितीतरी वेळास मी त्याला म्हणालो, बाळा मरण्या अगोदर मला तुझा चेहरा पाहायचा आहे रे.
कमीत कमी कोर्टामध्ये आल्यानंतर तरी मला माझ्या पोराचा चेहरा पाहायला मिळेल म्हणून मी याच्यावर केस टाकली. म्हातारपणी अन्न नकोय, अन्नावरची वासना उडालेली असते, म्हातारपणी वात्सल्य हवं असतं. लहान लेकरासारखं आपल्या पोरानं आपल्याला जीव लावावा. आणि म्हणून शिवाजी महाराजांना कधीच वाटलं नाही आपण छत्रपती व्हावं, आपण राजे व्हावं. महाराजांना वाटायचं रयतेचं राज्य व्हावं आणि या रयतेच्या राज्याचा मी पाईक आहे, मी दास आहे, मी सेवक आहे. पण ते करायचं कसं? तुकोबारायांनी सांगितलं, बाळराजे, म्हणजे आईकडे मुलगा आला आणि मुलगा आईला म्हणू लागला, आई मला त्यांनी मारलं. आई म्हणाली थांब, रात्र होऊ दे, रात्र झाली की तू त्याच्या डोक्यात दगड घालून ये. आता आईकडे जावं, आईनं मिटवा मिटवी करावी, आईनं समजावून सांगावं. सुख पैशानं कधीच संतपण मिळत नाही, हाटी बाजारात मिळत नाही, वनात मिळत नाही. तुकोबाराय सांगतात हे संत पण मिळतं कुठं? निष्ठेनं मिळतं. म्हणून ज्या माणसाची गावावर निष्ठा आहे अशी माणसं संत असतात. म्हणून मला सांगायचंय, अरे जर आपल्या मुलानं आपल्याला म्हातारपणी देव मानावं असं जर वाटत असेल तर आपल्या पोराला अगोदर आपली संस्कृती शिकवावं. आपल्या घरामध्ये सगळं वातावरण मराठी माणसाचं, पोरग आईला म्हणतंय मम्मी. एक पोरग गेलं पळत पळत आईला सांगितलं, आई कॅमल, आई कॅमल, आई कॅमल. तिने फडकन वरली तोंडात, मेल्या शिवी देतो इंग्लिश मधून. नंतर शेजारी म्हणले, अहो बाहेर उंट आलाय, ते सांगतंय कॅमल आलं. अगं बाई मला कळलंच नाही. अरे मग जी भाषा तुम्हाला कळत नाही, लक्षात ठेवा, तुमचं हे इंग्रजीतलं शिक्षण वाघिणीचं दूध जरी असलं तरी लहानपणी बाळाला वाघिणीचं दूध पचत नसतं, त्याला आईचंच दूध लागतं. म्हणून ज्याचं मातृभाषेवर प्रेम आहे, ज्ञानोबा माऊलीनं आठशे नऊशे वर्षापूर्वी आपल्या मराठीचं गोड कौतुक करावं. आहेत का गाणे? मला गाणं येतं का? जाणी जाणी यस पापा, इकडं खाली तर तिकडं इटिंग शुगर नो, त्याच्या बापाला शुगर झाली. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा अन पाऊस आला मोठा. ये ग ये ग सरी माझे मडके भरी, सर आली धावून आणि मडके गेले वाहून. सांगा ना, असे संस्कार तुमच्या मुलाचे राहिलेत का? अरे मग का दहावीच्या पोरानं बापानं आपल्याला सायकल घेतली नाही म्हणून गोळ्या घालाव्यात?
आमच्या पुण्यामध्ये आला तर कोरेगाव नाव पार्क नावाचा एक श्रीमंत एरिया आहे. दोन वर्षानंतर आजूबाजूच्या लोकांना कळालं, बाप दोन वर्षापासून आतमध्ये कैद आहे. फक्त खिडकी उघडते, टिफिन आत जातो आणि आतला टिफिन बाहेर येतो. जेव्हा म्हाताऱ्यानं दुसऱ्या मजल्याहून खाली उडी मारली तेव्हा कळालं म्हातारा दोन वर्ष आतमध्ये कैद आहे. तीन कोट रुपयाचा एक बंगला आहे, पण त्या बंगल्यामध्ये मायबापाला राहायला जागा नसल. पोरगा अमेरिका ते मुंबई ते अपडाऊन करतोय. मायबापांनो, काही दिवसापूर्वी पेपरमध्ये बातमी आहे, पोरग सांभाळत नाही म्हणून बापानं पोरावर केस केली. पोरगा युएसए मधून आला, कोर्टामध्ये उभा राहिला. न्यायाधीशानं विचारलं, बाबा रे तुझा पोरगा तर वेळेवर पैसा पाठवतो रे, वेळेवर पैसा पाठवतोय, सगळ्या गरजा पुरवतोय, पण तरीही पोरावर केस का? बापानं धोत्रानं डोळे पुसावेत आणि सांगावं, न्यायाधीश महाराज काय सांगावं, चार वर्षे झाले पोराचा चेहरा दिसलाच नाही. चार वर्षातले कितीतरी वेळास मी त्याला म्हणालो, बाळा मरण्या अगोदर मला तुझा चेहरा पाहायचा आहे रे. कमीत कमी कोर्टामध्ये आल्यानंतर तरी मला माझ्या पोराचा चेहरा पाहायला मिळेल म्हणून मी याच्यावर केस टाकली. म्हातारपणी अन्न नकोय, अन्नावरची वासना उडालेली असते, म्हातारपणी वात्सल्य हवं असतं. लहान लेकरासारखा आपल्या पोरांना आपल्याला जीव लावावा. आणि म्हणून शिवाजी महाराजांना कधीच वाटलं नाही आपण छत्रपती व्हावं, आपण राजे व्हावं. महाराजांना वाटायचं रयतेचं राज्य व्हावं आणि या रयतेच्या राज्याचा मी पाईक आहे, मी दास आहे, मी सेवक आहे. पण ते करायचं कसं? तुकोबारायांनी सांगितलं, बाळराजे, म्हणजे आईकडे मुलगा आला आणि मुलगा आईला म्हणू लागला, आई मला त्यांनी मारलं. आई म्हणाली, थांब रात्र होऊ दे, रात्र झाली की तू त्याच्या डोक्यात दगड घालून ये.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह श्री जटाशंकर मंदिर डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. व्यवस्थापक गावकरी व वारकरी मंडळी, डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.